केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
छत्रपती संभाजीनगर येथील संत एकनाथ रंगमंदिरात दिनांक सोळा सप्टेंबर मंगळवार रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे अंबड घनसावंगी विधानसभा मतदारसंघातील माजी आमदार शिवाजीराव चोथे यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश झाला.
माजी सभापती मार्केट कमिटी अंबड, दादासाहेब कदम माजी तालुका प्रमुख शिवसेना अंबड, श्रीमंतराव थट्टे
दरम्यान माजी आमदार शिवाजीराव चोथे यांनी शक्ती प्रदर्शन केले. यावेळी संत एकनाथ रंगमंदिरात हजारोंच्या संख्येने कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत शेकडोंच्या संख्येने पदाधिकाऱ्यांनी पक्षप्रवेश केला. यावेळी बोलताना आमचे निर्णय आमच्या पातळीवर होतात. दिल्लीपर्यंत जाण्याची गरज नसते. त्यामुळे तुमच्यावर अन्याय होणार नाही. तुम्ही एका चांगल्या पक्षाची निवड केली आहे. तुमच्या पक्षप्रवेशामुळे जालना जिल्ह्यात पक्षाची ताकद वाढणार आहे. अशा शब्दात अजित पवार यांनी माजी आमदार शिवाजीराव चोथे यांना आश्वस्त केले.
ज्यांची नावं मी उद्धोषित करतोय त्यांनीच कृपया मंचावरती यायचं आहे.
यावेळी माजी आमदार तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे जालना जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण यांचेही भाषण झाले. मनसे जोडण्याचा स्वभाव असलेल्या माजी आमदार शिवाजीराव चोथे यांची राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुक्तकंठाने प्रशंसा केली. दरम्यान माजी आमदार शिवाजीराव चोथे यांनी आपले विचार मांडले. जालना जिल्ह्यातील गावागावात राष्ट्रवादी काँग्रेसच्या शाखा स्थापन करून पदाधिकाऱ्यांच्या निवड करून जालना जिल्हा व अंबड घनसावंगी तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मजबूत करण्याचे आश्वासन दिले. यावेळी व्यासपीठावर छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाध्यक्ष आमदार सतीश चव्हाण, आमदार विक्रम काळे, माजी आमदार नितीन पाटील, शहराध्यक्ष अभिजित देशमुख, गेवराईचे आमदार विजयसिंग पंडित, माजी आमदार सुरेश जेथलिया, संभाजी चोथे, विनायक चोथे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
आज या ठिकाणी अतिशय जालना जिल्ह्यातील आज या ठिकाणी
यावेळी शेकडो पदाधिकाऱ्यांचा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते पक्षप्रवेश झाला.
अतिशय जालना जिल्ह्यातील.
यावेळी इलियास कुरेशी, माजी सभापती Vitthalrao Fartade, doctor Chandrakant Lande, doctor Ramesh Thakur, I I Sayyad, Akbar Shaikh, Sharif Tamboli, Rajesh Raut, Dinesh Qureshi, Yogesh Umbre यांच्यासह आदींची उपस्थिती होती. माजी आमदार शिवाजीराव चोथे यांच्यासह चौफेर महाराष्ट्र न्यूजचे सर्वेसर्वा I I Sayyad, माजी सभापती फरताडे, शरीफ तांबोळी यांच्यासह असंख्य पदाधिकाऱ्यांचा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. आमचे प्रतिनिधी अंकुश गायकवाडसह ज्ञानेश्वर गुळजकर, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.